सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाळा कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतरही जीवनाच्या विविध टप्प्यांवर शिक्षकांची आठवण येतेच. मात्र त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणारे विद्यार्थी क्वचितच आढळतात. अशाच प्रकारे राधानगरी तालुक्यातील कौलवचे सर्जेराव पाटील आणि मोहनराव पाटील यांनी गुरुवंदना समारंभ घेऊन गुरूंचा केलेला गौरव कौतुकास्पद आहे, असे उद्गार भोगावती कॉलेजचे माजी प्राचार्य जे. जे. पाटील यांनी काढले. कौलवमध्ये आयोजित गुरुवंदना कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील कौलव इथले सर्जेराव पाटील आणि मोहनराव पाटील हे नोकरीनिमित्त गेली 20 वर्ष ऑस्ट्रेलियामध्ये राहतात. परदेशात चांगल्या पदावर कार्यरत असलेल्या पाटील यांनी गावच्या शाळेतील शिक्षकांची आठवण नेहमीच ठेवली आहे. ज्यांच्या शिकवणीमुळे जीवनात गरुड भरारी घेता आली त्यांचा गौरव करण्याच्या हेतूनं पाटील यांनी त्यांच्या बालपणीच्या शिक्षकांचा गुरुवंदना समारंभ आयोजित केला आणि विठ्ठल मोरे, कृष्णात पाटील, विलास तराळ, पद्मावती जाधव, रुक्साना पठाण, मारुती बर्गे या वयोवृद्ध सेवानिवृत्त शिक्षकांना आमंत्रित केलं. शाळेमध्ये गुरुजनांचं आगमन झाल्यानंतर पुष्पवृष्टी करत मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत झालं. दरम्यान समारंभस्थळी आबाजी पाटील आणि कांताताई पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. BR Patil आणि जे. जे. पाटील यांनी गुरु शिष्याच्या नात्याविषयी मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर सर्जेराव पाटील यांच्या कुटुंबियांच्या वतीनं सेवानिवृत्त शिक्षक आणि क्रीडा प्रशिक्षक युवराज पाटील, अजित पाटील, संग्राम पाटील, संभाजी यादव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्जेराव पाटील, मोहनराव पाटील, प्राध्यापक धनाजीराव पाटील, गंगाराम पाटील, आनंदराव चरापले यांची भाषणं झाली. विद्यार्थ्यांनी इतक्या वर्षानंतर शाळेमध्ये बोलावून केलेल्या जंगी सत्कारामुळे गुरुजन गहिवरले होते. यावेळी विजय पाटील, RD Patil, Ramesh Patil, RB Patil, Pandit Chavan यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.